शेंदुर्णी शहरात मोकाट कुत्र्यांसह जनावरांनी घातला धुमाकूळ, तर नगरपंचायत प्रशासनाचे मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे शेंदुर्णी प्रतिनिधी राहुल सपकाळे यांच्याकडून. जळगाव जिल्ह्यातील मोठी बाजारपेठ असलेलं जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी हे शहर असून या शहराची झपाट्याने वाढ होत आहे. या गावात पूर्वी ग्रामपंचायत होती, आता नगरपंचायत अस्तित्वात आली आणि नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा या नगरपंचायतीने देणे अभिप्रेत असताना ते शहर नागरिकांना देत नसल्यामुळे नागरी सुविधेपासून हे शहर वंचित राहत असल्याचे नागरिक बोलत आहेत. गेल्या काही दिवसापासून या शेंदुर्णी शहरात मोकाट कुत्र्यांसह गुराढोरांचा रस्त्यावरचा वावर जास्त वाढला असून त्या मोकाट जनावरांमुळे पायी चालणाऱ्या व टू व्हीलर फोर व्हीलर वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे शेंदुर्णी शहरात बाहेर गावावरून सोडण्यात आलेल्या मोठ्या प्रमाणात कुत्रे तसेच शहरातील काही मोकाट जनावरे रस्त्यावर व मुख्य बाजारपेठ, नागरी कॉलनी गल्लीमध्ये फिरत असल्याने नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. या मोकाट जनावरांचा आणि कुत्र्यांचा बंदोबस्त व्हावा अशी नागरिकांची मागणी आहे. एकाच वेळी गल्लीत दहा बारा कुत्री झुंडीच्या झुंडीने फिरत असून काही कुत्री तर पिसाळलेले असून लहान मुलांचा व वयोवृद्ध लोकांचा चावा सुद्धा घेत आहेत. यामुळे अनेक जण जखमी झाले आहेत. रात्री फिरताना नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन फिरावे लागत आहे, तर शेंदुर्णी ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत आहे. वारंवार बातम्या लावूनही शेंदुर्णी नगरपंचायतीला काही फरक पडताना दिसत नाही. जमावाने फिरणाऱ्या कुत्र्यांचा व जनावरांचा मोठ्या प्रमाणावर नागरिकांना त्रास होत आहे व व्यापाऱ्यांचे नुकसानही होत आहे. शेंदुर्णी नगरपंचायतीने वारंवार याकडे दुर्लक्ष न करता लवकरात लवकर याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी शेंदुर्णी शहरातील नागरिकांनी मागणी केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.